नमस्कार मित्रांनो, आपण गावठी दरबारवरनं ज्या कोंबड्या मागवल्या त्या दाखवतो मी तुम्हाला आज.
हाय हॅलो नमस्कार, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या गावठी दरबार यूट्यूब चॅनलवरती. आणि मित्रांनो, आपण आलो आहे निजामच्या फार्मवरती दोन पक्षी घेण्यासाठी. जो उद्धव आहे, सुरुवातीला तुम्ही पाहिला त्याला, नगरचा आहे तो, आपला सबस्क्रायबर आणि खूप चांगला मित्र आहे. तर त्याच्यासाठी आपण दोन खूड कोंबड्या पाहायला आलो आहे मित्रांनो इकडे निजामच्या फार्मवरती. आणि इथूनच आपण खूप सारे पक्षी बऱ्यापैकी लोकांना दिलेले आहेत आणि खूप सुंदर क्वालिटीचे देखणे आणि मस्त एकदम छान असे पक्षी आपण इथून खूप साऱ्या लोकांना दिलेत. आणि सनीला ज्या दिल्या होत्या दोन कोंबड्या मित्रांनो, तर त्यासुद्धा इथूनच दिल्या होत्या आणि मॅक्झिमम कोंबड्या आपण इथूनच देत असतो. तर ह्या दोन ज्या खाली बसलेल्या आहेत त्या दोन कोंबड्या आपण चूज करतोय उद्धवसाठी, का तर त्या दोन कोंबड्यांचं स्ट्रॉंग खूड आहे त्यासाठी मित्रांनो. तर घेऊया, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. तर व्हिडिओला सुरुवात करतोय. तत्पूर्वी मित्रांनो, गावठी दरबार टू आपण चॅनल काढलेलं आहे, ते चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून घ्या नवीन असाल तर, आणि अजूनही असाल आणि नवीन जुनी आणि नवीन या दोघांनीसुद्धा सबस्क्राईब करून घ्या, का तर ते चॅनल आपण कंटिन्यू करत आहोत. तर हे चॅनल कधीही डिलीट होऊ शकतं, यावरती जर एखादी तिसरी स्ट्राईक आली तर हे जाऊ शकतं मित्रांनो, त्यासाठी मी बोलतोय. ते चॅनल तुम्ही नक्की सबस्क्राईब करून घ्या, तिकडे तुम्हाला डिटेल्समध्ये व्हिडिओ पण पाहायला मिळतील, छान छान सुंदर क्वालिटीच्या कोंबड्या पण पाहायला मिळतील आणि आपलं सगळं अपडेट पण तिकडे पाहायला मिळेल मित्रांनो. तर नक्की गावठी दरबार टू किंवा गावठी दरबार दोन या चॅनलला सर्च करून तुम्ही सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती टाका, म्हणजे तुम्हाला सगळ्या गोष्टी मिळतील मित्रांनो. चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूया मित्रांनो. हा बॉक्स आपण आणलोय, गाडीमध्ये टाकतोय आणि आता हा नगरला जाईल, ही गाडी पुढे पुण्याला जाईल मित्रांनो. तर कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये.
काळूबाई इकडून एक आहे.
लय भारी नियोजन लावलं होय.
नमस्कार मित्रांनो, आपण गावठी दरबारवरनं कोंबड्या मागवलेल्या आहेत, कुडू कोंबड्या आहेत, अतिशय चांगल्या आहेत. पाहूयात कशा आहेत. रात्री आल्यात साडेतीन वाजता. गाडीचा काय यावेळेस जरा थोडासा प्रॉब्लेम झाला होता, त्यामुळे लेट आली आहे. पण कोंबड्या एक नंबर आल्या. या दोन्ही कोंबड्या खूड आहेत आणि एकदम चांगल्या क्वालिटीच्या भेटल्यात आपल्याला. तर या आपण अंड्यांवर बसवणार आहे. या आधी पण सरांकडनं आपण कोंबड्या वगैरे घेतलेल्या आहेत आणि एक नंबर क्वालिटीचे आहेत. तुम्हाला आधी घेतलेल्या पण दाखवू शकतो मी. ही जी तिकडची ती पिवळी दिसतीये सायकल बसली, ती पण सरांकडचीच आहे. आता ती मस्त अंडे वगैरे घालते, तिच्याच अंड्यांवर बसवणार आहे आपण कोंबडी. त्यानंतर ही आहे जी काळी दिसते पाणी पिताना, ती पण सरांकडचीच आहे, एक नंबर क्वालिटीची. आणि ह्या दोन आपण काल रात्री मागवलेले आहेत.
ही जी समोरची ग्रे दिसती ती पण सरांकडचीच आहे. ती आपण अंड्यांवर बसवली होती, पण तिचे पिल्ला मुंगुसाने मारून टाकले, त्यामुळे आपल्याला त्याचे पिल्लं काय हाती लागले नाही. त्यासाठी आता आपण तीन कोंबड्या बसवतो. या दोन आणि याच्या आधी मल्टी कलरची जी मागवली आहे ती पण अंड्यांवर बसवली. आता ती अंड्यांवर बसवून दहा दिवस झालेली, ती पण कोंबडी मी दाखवतो तुम्हाला. एक नंबरच्या अशा कोंबड्या भेटलेल्या आहेत. हे बघा क्वालिटी बघा, एक नंबर आहे, एक नंबर क्वालिटी भेटली, एक नंबर.
तर मित्रांनो, या कोंबड्या काल रात्रीच पोहोचल्या, काल रात्रीच दिल्या होत्या आणि काल रात्रीच पोहोचल्या. नगरला तीन वाजले होते त्यांच्याकडे जाण्यासाठी. ॲक्च्युली दोन वाजता पण जातात, कधी कधी लवकर पण जातात, पण त्यांनी रूट थोडासा चेंज केला होता, त्यामुळे थोडासा यांना जायला लेट झालं. पण नगरचे जे सबस्क्रायबर आहेत आणि ज्यांना नगरमध्ये पक्षी हवे आहेत मित्रांनो, तर त्यांना मिळू शकतात. एकतर तुम्हाला ब्रिजच्या जवळ मिळतील किंवा मग नगरमध्ये पण कधी कधी गाडी येते मित्रांनो बसस्टँडच्या इकडे, तर तिथेही मिळेल. जर कुणाला हवं असेल तर मी उद्धवचा नंबर देईन, तुम्ही उद्धवशी संपर्क करा. उद्धव तुम्हाला सगळ्या गोष्टी डिटेल्समध्ये देईल मित्रांनो, का तर त्याने आपल्याकडून खूप वेळेस पार्सल घेतलेले आहेत, तर त्याच्याकडून तुम्हाला सगळे डिटेल्स मिळतील. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.